गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या एका विधानाची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू आहे. मी चक्रम, स्वतःचं घरही जाळेन असं धक्कादायक वक्तव्य त्यांनी केलंय. दरम्यान संजय शिरसाट असं का म्हणाले, त्यामागे नेमकं काय कारण आहे, चला जाणून घेऊयात. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट स्वतःचं घर जाळायला निघालेत. संजय शिरसाटांच्या मुलाच्या कंपनीने संभाजीनगरचं विट्स हॉटेल खरेदी केलंय. या हॉटेलच्या खरेदीवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं शिरसाटांवर आरोप केलेत. एकशे दहा कोटीचं हॉटेल पासष्ट कोटींना खरेदी केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. या आरोपामुळे व्यथित झालेल्या संजय शिरसाटांनी थेट आपलं घर जाळण्याच्या मनस्थिती असल्याचं म्हटलं आहे. संजय शिरसाटांच्या या आरोपांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी सडेतोड उत्तर दिलंय. संजय शिरसाट फक्त घराला आग लावण्याच्या बाता मारत आहेत असा टोला दानवेंनी लगावलाय. संजय शिरसाटांनी हॉटेलच्या विक्रीवरून अंबादास दानवे आणि संजय राऊतांना थेट आव्हान दिलंय. हॉटेलच्या व्यवहारातून सिद्धांत शिरसाटांना माघार घ्यायला लावतो, हिंमत असेल तर दानवे किंवा राऊतांनी हॉटेल विकत घेऊन दाखवावं असं आव्हान शिरसाटांनी दिलं आहे. संजय शिरसाटांनी दिलेल्या आव्हानावर शिवसेनेने पुन्हा पलटवार केलाय. आपला हॉटेलचा व्यवसाय नाही, त्यामुळे आपल्याला हॉटेल खरेदी करण्यात रस नसल्याचं अंबादास दानवेंनी सांगितलं आहे. संभाजीनगरच्या विट्स हॉटेलची खरेदी वादात सापडली आहे. विरोधकांच्या आरोपांच्या बाणामुळं संजय शिरसाट घायाळ झाल्याचं दिसतंय. हॉटेल नको पण आरोपांच्या फेरी आवरा या मानसिकतेपर्यंत ते आल्याचं दिसून आलं.